तर अ, राम राम मंडळी, या ठिकाणी आमच्या लामजना नगरीमध्ये सुंदर असा आई तुळजाभवानीचा कार्यक्रम होत असतो. त्याचप्रमाणे आम्ही दरवर्षी सुंदर अशी तयारी करतो, पण यावर्षी मी ब्लॉग चालू केल्यामुळं तुम्हाला आमच्या लामजण्यातील सर्व जी काय सण असतील, उत्सव असतील, ती तुम्हाला भेटत बघायला भेटत आहेत. तर अ, उद्या सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या वर्षी नवीन असं आहे की प्रथम वर्षीच ह्याच वर्षी आम्ही तुळजापूर ते लामजना ज्योत घेऊन येणार आहोत. सुंदर असा कार्यक्रम, प्रथमच वर्ष ज्योत घेऊन येण्याच्या लामजना नगरीमध्ये आणि सर्व नवतरुण एवढं आतुरतेने उद्याची वा- पहाट जी आहे ती पाहत आहे, कारण उद्या आम्ही ज्योतीसाठी सकाळी पाच वाजता इथून तुळजाभवानी मंदिर लामजना या ठिकाणी आम्ही जाणार आहे. सुंदर असं नियोजन आहे आणि या ठिकाणी आमच्या तुळजाभवानीचं लामजनातील मंदिर आहे, पाहू शकता. आणि आमची आता जस्ट आम्ही सर्वांनी मिळून लेटिंग लावलेली आहे. लेटिंगचं काम अजून हो का मित्रमंडळी सहित चालू आहे. आई राजा उदे उदे, बोल भवानी माता की जय. तुम्ही पाहू शकता, सुंदर असं नियोजन या ठिकाणी चालू आहे. मित्रांनो, उद्याची तयारीसाठी बघा दुर्ण प्लेट सारं जी काय आहे खाण्यासाठी आलेलं आहे. साऱ्यात अगोदर जेवणाचं नियोजन करायला पाहिजे, कारण जेवण झालं की नाही पोरं कसं एकदा सिस्टमॅटिक चालतात, कारण ज्योत घेऊन येणं म्हणजे काय सोपं नाही. बिना चपलाचं लगट न थांबता आपल्याला ज्योत घेऊन तुळजापूर ते लामजना यायचं आहे. त्यासाठी सुंदर अशी तयारी. उद्या ठीक पाच वाजता आम्ही लामजना या ठिकाणून आईच्या दर्शनासाठी जाऊन तिथून ज्योत प्रज्वलित करून तिथली काय ती विधी करून सर्व आम्ही उद्या त्या तिथून निघणार आहोत. आणि ठीक सुमारास रात्री सात साडेसातच्या दरम्यान आम्हाला लामजना या ठिकाणी यायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर सुंदर अशी या ठिकाणी शोभायात्रा म्हणजे मिरवणूक जी आहे या ठिकाणी इशीमधून आमच्या मंदिरापर्यंत होणार आहे आणि इथून या ठिकाणी सुंदर असा आईचा कार्यक्रम सुरुवात होणार आहे. तर अ, थोड्याच वेळानंतर म्हणजे ठीक आता सकाळी आपण भेटू. आई राजा उदय उदय, राम राम. तर अ, राम राम मंडळी, आई राजा उदय उदय. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पहाटेचे पाच वाजलेले आहेत आणि आम्ही सकल नऊ तरुण मित्रमंडळ आमचे आई तुळजाभवानी या ठिकाणी लामजना मंदिर आलेलो आहोत. आणि आता आम्हाला ज्योत आणण्यासाठी तुळजापूर इथे निघायचं आहे. पोरं गोळा होत आहेत. पहाटेचे पाच, सकाळी उठायचं म्हणजे पोरवाच्या लई जीवावर येते, तुम्हाला तर माहीतच आहे. तर अं, सर्वप्रथम आम्ही राईसचं नियोजन लावलेलं आहे, म्हणजे एकदा खायला झालं की राईस थोड्याच वेळामध्ये राईस तयार होईल आणि गाडी आल्यानंतर काही टू व्हीलर काही टेम्पो आहे, टेम्पोमध्ये सर्वजण मिळून जाणार आहोत. राम राम. या ठिकाणी सुमित आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. सुंदर असं नियोजन. थोड्याच वेळामध्ये आम्ही निघणार आहोत.
थोड्या वेळाने भेटू. राम राम. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता रामजी या ठिकाणी आलेले आहेत आणि आता सुंदर असा राईस या ठिकाणी बनत आहे. सकल टीम कामाला लागली आहे. इलायची काढत आहे, कोण काय कोण काय. आमच्या गावातला स्पेशल रामजी राईस, ज्यांचे दिवाने भरपूर आहेत लामजण्यामध्ये राईस खाण्यासाठी ते आलेले आहेत. सकल टीम बाहेर उभारलेली आहे. एकदा राईस तयार झाला की सारेजण राईस खाऊन आम्ही आई राजा उदो उदो म्हणत तुळजापूरला निघणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता आमचं मित्रमंडळ या ठिकाणी तुळजापूर येथे जाणार आहोत. कसं वाटतंय तुळजापूरला जाताना? प्रथम वर्ष आपलं ज्योतीचं आहे.
महाराज, खरंच खूप आनंद होते.
हा, चांगलं वाटतंय का?
हा, प्रथम वर्ष.
हा, एवढं हो, धन्यवाद सरस.
हा. अतिशय खूप आनंद होते.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अतिशय उत्साहामध्ये सर्व मित्रपरिवार निघालेला आहे तुळजापूर या ठिकाणी. आणि पहाटेचे पाच वाजताना सुद्धा आमचे सर्व मुलं जे पोरं आहेत ती एकदम आंघोळ तीन करून फ्रेश होऊन या ठिकाणी आलेले आहेत. जो हा जो आनंद आहे तो आनंद घेण्यासाठी खरं म्हणलं तर खेडेगावात जन्माला यावं लागतं. त्यासाठी सर्व काही गोष्टीचा सकाळच्या झोपीचा त्याग म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, ते प्रत्येकाला माहीत नाही. कारण सकाळी उठणं म्हणजे रात्री माझ्या अंदाजे रात्री बारापर्यंत आम्ही इथंच होतो. सकाळी अजून चारला डबल आंघोळ करून दिवसभर आता बिना चपलाचा आम्हाला ज्योत घेऊन पळत यायचं आहे. यासाठी पण पर्वाची जी उत्सुकता आहे त्याला खरंच सलाम करावं लागेल, कारण खूप अवघड असतं. परंतु आई तुळजाभवानीचा आशीर्वाद असल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केल्यात, त्या तुळजाभवानीच्या आशीर्वादानं आपण ज्योत आणू शकत नाही का असं म्हटल्याप्रमाणे आपणही त्यांच्याच आशीर्वादानं आज ज्योत घेऊन येणार आहोत. जय भवानी. तर राम राम मंडळी, तुम्ही पाहू शकता आत्ताच आम्ही या ठिकाणी तुळजापूरला जात असताना आम्ही जरा मागे पडलो, परंतु बरोबर टायमावर आलो. तर आता आमची सकल टीम या ठिकाणी उतरलेली आहे. बोला की, बोला बोला बोला. या ठिकाणी उतरला. आता नाश्ता करायचा आम्हाला, सऱ्याचा नाश्ता चालू आहे. मी जरा आपल्याला गरम तांदूळ राईस जमत नाही म्हणून जरा भात थंड व्हायला ठेवला. थोड्याच वेळामध्ये भात थंड झाला की ब्लॉग बंद करून आधी राईस खातो. बाबा इथं तर नाश्त्याची सोय ती लावतो. तुम्हाला सांगितलं होतो काल सकाळी नंबर एक सोय नाश्त्याची ती करावं लागते म्हणून. पोरा चालू आहे नाश्ता मस्त. दृष्टी कसं वाटलं? भात भारी झालाय का? कोण केले?
मीच कोण करते?
ते दुसरं कोणते दिसतात सकाळी कोणी टाकायला होतं.
पळणी टाकायला होते.
दमाना सूरज, सूरज इकडे बघा. आई राजा उदय उदय, बोल भवानी माता की जय. चला बाळासाहेब जमला नाही का?
नंबर का?
रामजी राईस हो घ्या, ह्यांना ह्यांना वा वा. काय पाणी आहे काय?
पाणी आहे.
हा. दुसरं राहिली काय? अविनाश घेत नाही. दारू म्हणलं माराय उलट गाडीला अडकावून टायराला. या ठिकाणी आमचे डीजे येणार, ह्यांच्या मेहुण्याचं हॉटेल आहे, इथं थांबलो आम्ही. थोड्याच वेळामध्ये तुळजापूरला जाणार आहोत. चला, खातावर राईस थंड झाला असेल, पुन्हा सारी जातील, मला बसावं लागेल. राम राम. आई राजा उदो उदो. आताच या ठिकाणी पोरवानं कडुळात भरपूर गर्दी असल्यामुळं तळ्यावर पोहणी झालेली तुळजापूरच्या कपड्यासहित. कसं वाटलं नाही? ए, अविनाश! कपड्यासहित या ठिकाणी आंघोळ झालेली आहे. ए, ब्लॉग. ए, ब्लॉग! चला आई राजा उद्या कपड्यासहित आंघोळ झालेली आहे मित्रांनो. आता या ठिकाणी आम्ही डायरेक्ट तुळजापूर अवघ्या थोड्याच वेळामध्ये तुळजापूर समोरच आहे, आम्ही जाणार आहोत. तुळजापूरमध्ये गेल्यावर जस्ट लाईव्ह चालू करतो, तोपर्यंत राम राम.
धन्यवाद धन्यवाद.
चला तर मित्रांनो, आत्ताच तुळजापूरमध्ये आम्ही आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता आमची सकल टीम या ठिकाणी आलेली आहे. आणि आत्ताच गडगड गडगड वाजवीत असता हलक्या हलकी पथक, आमचं हलकी पथक तुळजापूरमध्ये दाखल झालेलं आहे. सकल भावी भक्त आई तुळजाभवानीच्या चरणी. तुम्ही पाहू शकता तुळजापूर गजबजून गेलेला आहे. सकल टीम तुळजापूर या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. अवघ्या काहीच वेळामध्ये आम्ही आईच्या दर्शनासाठी जाणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आमची अजून काही टीम मागे होती, पण आता आम्ही आलेलो आहोत. आता लागलीच थोड्याच वेळामध्ये आईच्या दरबारात आम्ही जाणार आहोत.
अं, मित्रांनो, आत्ताच या ठिकाणी आम्ही इथं आलेलो आहोत. सुंदर असं वाद्य घेऊन तुळजापूर नगरीमध्ये आमचं आगमन झालेलं आहे आणि खूप मजा मस्ती एन्जॉय करत आईची भक्ती आम्ही करत आहोत. तुम्ही मागे जर पाहू शकता, पालखी आहे. ज्योत घेऊन आता आम्ही गणपती जाणार आहोत. चला मित्रांनो.